नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले शंभर क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर या ठिकाणी अवकालेले एकशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी बघा जास्तीत दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.